पाणी सगळा हे करून साफ करून पण झालेला आहे.
एवढा हा सुख माराय नको.
हवा किती भात झालाय.
नको रे, तो झाला साफ रे.
शेतकरी सोना.
काय एवढा काय आहे ते? काय आहे तो धूल आहे तो, बाकी काय.
धूर तो डुकरांची चामडीची मली.
आणि डुकरांची चामडीची मली बोलत आहे ते बघा. डुक डुकराच्या आम्ही शेतात तिकडं. तिकडं थोड्यामध्ये जेवाय जाऊ.
सुपारी त्याला हरवला.
डीजे आणया.
थंडी सव्वा दीड थंडी भात व्हायला.
आणि मला वाटतं इकडे भाकऱ्या सुरुवात केलेली आहे आण्याने. हा बघा, हा बघा आणि आण्याने भाकरी आणि ह्याने पण केले का पाय.
खायला.
आणि वाटाण्यांची भाजी आणि भाकरी.
हे शिवून घे तुला.
हे का मित्रांनो, तुम्हाला डुकराचं पाय दाखवतो. हे बघा, हे का मित्रांनो, डुकराच्या आम येतात शेतामध्ये. हे बघा, हे सगळे डुकराचे पाय आहेत. हा, हे बघा, मच्छी पण आहे, भाकरी पण आहे. बघा काय काय शेतात जेवायची मजाच वेगळी. नटी जान्या,
हा
जेवायला मजा येते ना शेतावर?
हा.
कसा कडक.
त्यांचा आज आहे उपवास आणि खायला मो बोट्या.
एवढ्याच भाकऱ्या.
दोन दोन दिले तर एवढे
चला जेवून घे मित्रांनो, मी पण जेवून घे, हे भाकरी खाऊन घेत आहे मस्तपैकी. मग बाकीच्या नंतर व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
किती झालं? चार ना पाच घरा झाले ना.
आनंद आनंद देसाई.
घे तुला बी.
सुरमईच आणली जा.